मोझरी खुर्द येथे रोड टच सुरू असलेल्या वीटभट्टीमुळे प्रदूषणामध्ये मोठी वाढ, नागरिकांना मनस्ताप, महसूल विभाग झोपेत आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळ असलेल्या मोझरी खुर्द येथे एका धोक्याच्या वळणावर वीटभट्ट्या सुरू आहेत. परंतु या वीटभट्टीमुळे प्रदूषणात मोठी वाढ झाली असून त्यांच्याकडे वीटभट्टीसाठी लागणारे सर्व परवाने नसल्याची शक्यता आहे. ते बिनधास्तपणे आपली वीटभट्टी चालवत आहेत. महसूल विभागाचे कर्मचारी अधिकारी हे झोपेत असल्यामुळे अशा वीटभट्टी मालकांचे चांग चांग मोठे चांगभले होत आहे. मोझरी खुर्द ते घोटा मार्गावर कोणीतरी सुनील आडे हे गृहस्थ त्या ठिकाणी वीट भट्टी चालवत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. या वीट भट्टीमुळे राख आणि प्रदूषणात मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या अथवा नागरिकांच्या आरोग्याला एक धोका निर्माण झालाय. त्यांच्याकडे वीट भट्टीसाठी लागणारे परवाने आहेत किंवा नाही याची माहिती महसूल विभागाकडून प्राप्त झाली नाही. त्यामुळे या सुरू असलेल्या वीट भट्टीमुळे एक संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे संबंधित महसूल विभागाने या वीटभट्टी मालकाकडे संबंधित लागणारे परवाने आहेत किंवा नाही याची चौकशी करावी आणि तेथील प्रदूषण बंद करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. या वीट भट्टीमुळे अनेक नागरिकांची प्रकृती बिघडल्याची माहितीही समोर आली आहे. या ठिकाणी ये जा करणाऱ्या लोकांना धुळीमुळे आणि प्रदूषणामुळे तोंडाला रुमाल लावावा लागतोय अशी येथील परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे महसूल विभागाच्या बड्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी पुनश्च मागणी करण्यात येते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.